आता माझा योगा क्लास संपलेला आहे, मी घरी जात आहो. रिटर्न झाला आहे आज साडेसहाला संपलाच, कारण मॅडमला लवकर जायचं होतं आज, बाकीच्यांना पण लवकर जायचं होतं म्हणून साडेसहालाच संपवला. आता लेडीज म्हटलं तर घरचे कामं खूप निघतात सर्वांनाच. घरचे कोणाला टिफिन बनवायचा राहते तर कोणाला मुलांचे टिफिन, तर सर्वांनाच घाई राहते. हा फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे बारा. तुमचे जेवणं वगैरे झालेले आहेत. रुही आणि स्वप्नील आणि प्रांजू. रुहीला थोडं सर्दी झालेली आहे, दवाखान्यात घेऊन गेला. आणि स्वप्नीलला पण काही आराम नाही आहे, खोकला वगैरे काही बसला नाही आहे, तो पण दाखवायला गेला डॉक्टरकडे, आमच्या फॅमिली डॉक्टरकडे. रुहीला पण थोडी सर्दी वगैरे झाली आहे, पण ती खेळत राहते, तिचं काही असं माहीत नाही पडत, पण तरी तिला दाखवण्यासाठी पाठवलं आहे. जेवणं वगैरे आत्ताच झाले आहेत आमचे. हो माझ्या आत्याकडे. चला मग रुही बाय हाय. चला आता आम्ही आलो आहो प्रोग्रामवरून. हे पण आले आहे ड्युटीवरून रुहीचे आजोबा. रिक्षाने गेलो, रिक्षाने आलो. ए रिक्षाने गेलो होतो, लांब होतं ते वाढदिवस. चला मग छान कार्यक्रम झाला तिथला पण वाढदिवसाचा. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.